ते सेट आहे आणि त्याची स्टार्टिंग आहे, तुम्ही बघू शकता गोल्डन बॉ ते त्यांचे,
ही आहेत. गोल्डन आहे. हो.
नाईन्टी नाईन सर्व मध्ये.
कारण का ह्यांची तर जे देऊ शक
त्यांची किंमत काय बोलणार? खूप छान. मला ही एक खूप सुंदर एटी नाईन रुपीज.
भेटून जाणार.
अगदी तुम्ही जवळून नाही नाही सुंदर.
कसं ते बारा इंच भेट.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मी आता आली आहे मम्मा चॉईस या दुकानामध्ये. मागील व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, मी याच दुकानात आली होती आणि तुम्हाला वाणाच्या आणि घरगुती इतर वस्तूही दाखवल्या होत्या. स्वस्तात मस्त असं यांच्याकडे होतं. तर आता एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. तर त्यानिमित्त इकडे आले, कारण की ह्यांच्याकडे मी मागील वेळेस पाहिलं होतं की खूप सुंदर मूर्त्या आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या, खूप सुंदर युनिक अशा मूर्त्या आहेत. तर त्या जाणून घेऊया की काय किंमत आहे, काय व्हरायटी आहे त्यांच्याकडे, ते बघ-, बघूया आपण या व्हिडिओमध्ये. चला सुरुवात करूया.
सर्वात पहिला मॅम स्वागत आहे तुम्हाला आमचे शॉपमध्ये नंतर परत आणि thank you.
Thank you. <laughs> बोला, काय किंमत आहे सर?
<laughs>
सगळ्यात कमी अ, काय साईज आहे आणि काय रेंज आहे?
आपल्याकडे मॅम छत्रपती शिवाजी महाराजांचे आपल्याकडे दीड एक इंचापासून स्टार्ट होतात आहे आणि तुम्हाला ह्याच्या पास म्हणजे ह्याच्या अगोदर तुम्हाला चार फूट पर्यंत मूर्ती भेटून जाणार.
ओके,
आणि हे starting price from seventy nine only.
अच्छा,
हे तुम्ही बघू शकतात. सेवन्टी नाईन मध्ये तुम्हाला म्हणजे कार डेस्क मध्ये ठेवायचं आहे ते असे तुम्हाला मूर्ती भेटून जाणार.
हो हो बरोबर. वा,
स्टार्टिंग हे फक्त. आणि ह्याच्यामध्ये तर तुम्हाला अजून वेगवेगळे साईज आणि वेगवेगळे व्हेरियंट तुम्हाला आहेत आपल्याकडे.
हो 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 आहेतच. हो बरोबर. ही आहे सर्वात अ, छोटी सेव्हन्टी नाईन रुपीजला.
हम्म हम्म
पण छोटी असली तरी त्याच्यामध्ये खूप सुंदरसं डिटेलिंग केलेलं आहे.
हा
ह्यांचं, ह्यांच्या दुकानाचं वैशिष्ट्यच हे आहे की ह्यांच्याकडे ना सर्व मूर्त्यांचे डिटेलिंग खूप सुंदर केलेले आहेत.
हम्म
खूप सुंदर, म्हणजे कुठे चूक काढू शकत नाही असं बोलतो ना, तसं यांचं डिटेलिंग आहे.
हम्म हो
तर ही होती सर्वात छोटी वाली.
हो.
आपण अजून बघून घेऊया.
मग आपल्याकडे ही ही एक आपल्याकडे अशी आहे हाफ मध्ये, ही आपल्याला एटी नाईन रुपीजला येणार.
अ, हे बघा, ही एक वाटते. हा,
हे एटी नाईन रुपीज मध्ये आपल्याला भेटून जाणार.
ही एटी नाईन रुपीजला आहे.
हम्म
सेम सर्वांचंच काम खूप सुंदर आहे आणि मूर्ती अशी एकदम हलकी नाहीये, वज-, वजनाला आहे.
हम्म हा हो, एक असे हे आपल्या ह्याच्यावर आसनवर बसलेले असे दाखवतात हे.
एटी नाईन रुपीज मध्ये. आसन. हो हो,
हे पण आपल्याला only one one forty nine मध्ये भेटून जाणार.
अरे वा, खूप खूप सुंदर.
दक्षिणा.
वन फॉर्टी नाईन ला अगदी तुम्ही जवळून बघाल तर बघा, असं महाराजांची तलवार वगैरे ठेवलेली आहे, आसनावर बसलेले आहेत ते.
हम्म हम्म
इतकं सुंदर काम केलेलं आहे याचं.
आणि जे फिनिशिंग आहे तुम्हाला म्हणजे ते समोरून तुम्ही बघताय तर ते जे तुम्हाला भाव भेटत आहे ते मूर्तीला बघून, ते तर म्हणजे वेगळाच एक आहे.
हो हो हो, खरं खरं वेगळंच आहे ते. कारण की खरंच अ, कदाचित तुम्हाला व्हिडिओ मध्ये एवढं जा-, जास्त जाणवत नसेल, पण हातात घेतल्यावरती किंवा समोरासमोर बघितल्यावर खूप जास्त कनेक्ट व्हायला होतं.
हम्म हा कनेक्ट.
इतकं सुंदर काम केलेलं आहे ह्यांच्यावरती.
हो, अजून त्याच्याच मध्ये एक अजून एक असा एक बॉक्स टाईप मध्ये आहे एक, ते आसनवर बसले, हे पण same one forty nine rupees दक्षिणा भेटणार आपल्याला.
हो हो, same. हो, आपण, अ, किंमत म्हणण्यापेक्षा बरोबर दक्षिणाच म्हटलं पाहिजे.
दक्षिणा म्हटला पाहिजे, कारण का ह्यांची तर किंमत कोणीच नाही काढू शकतात.
महाराजांची किंमत काय बोलणार आपण. हम्म.
हे प्राइसलेस आहे.
ही शिवमुद्रा आहे, काय आहे याची किंमत?
ह्याची किंमत आहे, म्हणजे ह्याची किंमत ह्यांची पण काय ह्यांची दक्षिणा आहे मात्र एकशे एकोणपन्नास रुपये.
अच्छा, हे पण खूप सुंदर आहे, वन फॉर्टी नाईन ला बघू शकता तुम्ही, फक्त वन फॉर्टी नाईन ला आहे.
हो, वन फॉर्टी नाईनला. हो.
अरे वा, खूप सुंदर आहे हे पण.
अजून हे आपल्याकडे असामध्ये पण भेटून जाणार. अजून एक हा वाला आहे मूर्ती. हे आपल्याला म्हणजे जे हा साईज मध्ये आहे ह्यांची जे फिनिशिंग आहे तुम्ही बघू शकतात. आणि हे फक्त वन नाईन्टी नाईन रुपीज ह्याचे दक्षिणा आहे ह्यांची.
अरे वा, फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला.
हम्म.
खूप खूप छान बारीक काम केलेलं आहे सर्व.
हम्म.
चेहरा सुद्धा बघू शकता तुम्ही.
हम्म.
ही दाखवा, ही खूप छान वाटते.
हा एक आपला हे युनिक आहे आणि आता हे या महिन्यानी नवीन आम्ही एक काढला हे पीस, तुम्ही बघू शकतात.
अच्छा, हो हो,
हे समोर अ, श्री छत्रपती महाराज बसलेले आहे आणि मागे विठू माऊली उभा आहे त्यांचे.
मागे विठू माऊली आहेत. अच्छा, काय ह्याची दक्षिणा म्हणूया आपण?
यांची दक्षिणा आपण थ्री फॉर्टी नाईन रुपीज फक्त. हो.
हो, अरे वा, खरंच स्वस्त आहे, खरंच स्वस्त आहे.
हा ॲक्च्युली
मार्केटपेक्षा कमी रेंजेस आहेत, कारण की जेव्हा जेव्हा मी प्रत्येक मूर्तीची किंमत विच-, अ, दक्षिणा विचारते ना, तेव्हा मला जाणवतंय की खूप खूप कमी प्राइस आहे, इतर मार्केटच्या रेटपेक्षा खूप कमी आहे.
हम्म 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 हो.
आणि अर्थातच सर्वांचं काम तर सुंदरच आहे, ते तर सारखं सारखं सांगण्यात अ, अर्थच नाही, कारण की तुम्ही बघाल तर तुम्हाला कळतच आहे.
हम्म हम्म. अजून एक हा एका म्हणजे हे म्हणजे मिड साईज आहे, म्हणजे जे ज्यांच्या रि म्हणजे जे भरपूर लोकांना पाहिजे की रिक्षा ड्रायव्हर लोकांनाच पाहिजे असतं की त्यांच्या रिक्षामध्ये पण ठेवायला पाहिजे, डेस्कमध्ये ठेवायला पाहिजे किंवा कारमध्ये ठेवायला पाहिजे असा दिसणारा मोठा.
त्याचप्रमाणे अच्छा, हो हो हो, बरोबर, हो हो बरोबर,
मग एक हा आहे थ्री फॉर्टी नाईन रुपीज ह्यांचे दक्षिणा आहे.
हो बरोबर.
हे पण असे तुम्हाला भेटून जाणार.
हो, ही पण खूप छान आहे. थ्री फॉर्टी नाईन म्हणजे खूपच कमी किंमत आहे, छान आहे ती पण.
हम्म.
त्याचप्रमाणे
हम्म.
आपण मोठी बघूया एखादी, ही पा-, ही पाहूया.
हा एक हा मॅम आपला मोस्ट डिमांडेड म्हणजे ते मोस्ट हा सर्वात जास्त मागणीसारखं हे आहे साईज.
हो, सर्वात जास्त मागणी असलेल्या याच्या. अच्छा, आणि ही खरं तर वजनदार आहे, ही एवढी वजनदार कशी काय?
अजून हम्म. हो. वजनदार का मॅम? कारण मार्केटमध्ये जे मूर्ती देतात त्यांचे मूर्तीमध्ये ते भुसे वगैरे असतात, पण आमचे जे मूर्ती आहे तुम्हाला जे पूर्ण थ्री डी फिनिशिंग, फक्त पहिला तर बघू घ्या तुम्ही पूर्ण तुम्हाला जे फिनिशिंग आहे थ्री डी भेटणार.
हो हो,
आणि सेकंड थिंग काय मॅम, हे पूर्ण पॉलिरेझन मटेरियल आहे.
अच्छा,
ह्याच्यामध्ये माहिती आहे, हे बघा बघू शकता तुम्ही व्हाईट मार्बल टाकतात आतमध्ये, हे पूर्ण व्हाईट मार्बलनी कोटेड आहे आणि पूर्ण स्टोन आहे म्हणजे. आणि पूर्ण हे तुम्हाला जे कलरची गॅरंटी आहे, पॉलिरेझन मटेरियल आहे हे, म्हणजे दहा वीस वर्ष तुम्ही ठेवू शकतात घरात, म्हणजे वॉशेबल आहे पूर्ण, तुम्ही वॉशेबल वॉशेबल आहे पूर्ण, घरात ठेवू शकता तुम्ही असं.
ओ अच्छा अच्छा, म्हणजे ही मूर्ती कमीत कमी वीस वर्ष तरी चांगली राहणार, त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम होणार नाही असं हे म्हणतायत.
हम्म. चांगली राहील. न- नाही.
वीस वर्ष टिकणार ही मूर्ती आणि वॉशेबल आहे, म्हणजे आपण धुवून पुसून व्यवस्थित तिला ठेवू शकतो.
हो. हम्म.
आणि खरंच खूप वजनदार आहे, जसं त्यांनी सांगितलं की त्यांच्या मूर्त्यांमध्ये वेगळ्या पद्धतीने मटेरियल भरलेलं आहे, त्यामुळे खरंच मूर्ती खूप अ, वजनदार लागते, खूप छान आहे.
हम्म. हम्म. हम्म.
काय ह्याची दक्षिणा?
ह्यांची दक्षिणा मात्र सेवन नाईन्टी नाईन रुपीज आहे.
ओ बापरे, मला तर वाटलं होतं दीड दोन हजार रुपये असेल, पण खरंच म्हणजे आहे, बाहेर आहे.
हो. असेल हो, असतं मॅम, ह्यांचे आहे बाहेर तर आहे आणि बाहेर आहे आणि आपल्याकडे जे दक्षिणा आहे आम्ही गॅरंटी देतोय, मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही नाही भेटणार. आणि तुम्ही आणला की हा दक्षिणामध्ये भेटत आहे मार्केटमध्ये, तर आम्ही तुमचे म्हणजे फ्री, म्हणजे आमचे एक चॅलेंज चॅलेंज पण होतात, फ्री करून देणार तुम्हाला अगर असे झाला तर, सेम क्वालिटी आणि सेम प्राइसमध्ये तुम्ही आणला तर असा,
अच्छा. ओ अच्छा. अरे वा. अच्छा, म्हणजे बघा अ,
म्हणजे गॅरंटी देऊन आम्ही हे करतात आहे.
खरं खरं म्हणजे यांचा एवढा कॉन एवढा विश्वास आहे, म्हणजे यांच्या मूर्त्या खरंच तशा आहेत की बाहेर कुठेच या किमतीमध्ये तुम्हाला मिळणार नाहीयेत.
कॉन्फिडन्स हो आहे. हम्म.
वाव, खूप सुंदर.
अजून तसाच मध्ये तुम्हाला एक अजून हा मूर्ती पण दाखवतो. हे जे आम्ही तुम्ही छोटे मूर्तीमध्ये बघितलाय आणि एक असं मोठ्यामध्ये पण आहे.
हो.
हे दहा इंचची मूर्ती आहे.
अच्छा.
हे तुम्हाला फक्त आणि फक्त नाईन नाईन्टी नाईन रुपीजला भेटून जाणार.
अरे वा.
ह्यांची जे तुम्ही फिनिशिंग बघताय पूर्ण थ्री डी आहे.
हो हो खरंच.
तुम्ही पुढून पाठून सगळं बघू शकतात बघा.
बघा, वा, खूप सुंदर, खूप सुंदर.
हो, आणि ज्यांना तुम्ही देणार म्हणजे तर ते त्यांचे तर मनात तुम्ही म्हणजे एक भाव भाव भरून देणार.
हो हो, नाही नाही, खरं खरं.
हो.
तुम्ही असं ऑनलाईनही देता का मूर्त्या, की यावंच लागेल दुकानामध्ये, असं काय आहे का?
मोस्ट प्रॉब्ली मॅम आमचे जे मूर्ती आहे ऑनलाईन पण जातात, पण कसं आहे भरपूर कस्टमरचे डिमांड असतात ते मोठी मूर्त्यांचे.
अच्छा.
भरपूर आमच्याकडे जे डिमांड आहे मोठी मूर्त्या ते असतात, मग ते ऑनलाईन द्यायचे म्हणजे जरासा प्रॉब्लेम होतात. मग ते ते येऊन व्हिडिओ कॉल करून पण बघतात आणि ते शॉप व्हिजिट करतात आणि ते समोरून बघून जातात आणि बघून ते हे करतात, फायनल करून ते स्वतःच घेऊन जातात.
तर ऑनलाईन पेक्षा मला तर असं वाटतं की तुम्ही स्वतः आलात, महाराजांना स्वतः बघितलं तर तुम्हाला जास्त आवडेल ते घेण्यासाठी, कारण की तेवढी बारकाई व्हिडिओ कॉल म्हणा किंवा ऑनलाईन घेण्यामध्ये जर तुम्हाला परत काहीतरी वाटलं की नाही ही मूर्ती दिली नाही तर असं व्हायला नको.
हम्म. हम्म.
त्यामुळे तुम्ही स्वतः या, बारकाई पहा, तुम्हाला नक्की आवडतील. अ, मी तर म्हणेन स्वतः येऊनच मूर्त्या बघाव्यात आणि घ्याव्यात.
हो.
ह्यांचं काय आहे?
हे पण एक आहे, <clears throat> तुम्ही बघू शकता कॉपर फिनिशिंग मध्ये आहे आणि ह्यांचे जे कानामध्ये ते बाले टोचलेलं आहे ते पूर्ण तुम्ही बघू शकता, रिअलिस्टिक आहे, तुम्ही बघू शकता.
हो हो. हो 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 खरंच.
हे आमचे एक कस्टमर होते, त्यांचे डिमांडवर आम्ही करून दिलंय. ते त्यांच्या कानात ते जे कस्टमर घेऊन गेलेले, दोन फीटाची मूर्ती आहे, ते घेऊन गेलेले सेम आर्टिकल मध्ये, ते कानात त्यांचे गोल्ड, रिअल गोल्डचे ते टोचणी टाकलेले आहे.
अरे वा.
हो, तशा पद्धती म्हणजे
ओके. अरे वा.
आम्ही कंटिन्यू केलं सर्वांना.
तुम्हाला तो हम्म म्हणजे हो.
हो हो, अरे वा, हे खूप छान प्रयोग आहे तुमचा, कारण की हे खरंच छान आहे.
हो.
म्हणजे तुम्हाला जर तुमच्या सोयीनुसार बदलायचं असेल तर तुम्ही तेही करू शकता.
हम्म. हम्म.
खूप छान आहे हा प्रयोग, खूप सुंदर आहे.
हा, ह्यांची दक्षिणा मात्र नाईन नाईन्टी नाईन रुपीज आहे ह्यांची पण.
ह्याची काय बोला दक्षिणा?
म्हणजे आम्ही जे मूर्त्यांचे दक्षिणा देतात आहे ते रिझनेबल आहे आणि बजेट फ्रेंडली आहे.
हो, खरं खरं, कारण की
म्हणजे जे घेतात ते त्यांना पण असं नाही वाटू, म्हणजे असं वाटणार की मी कुठेही काय महाग घेऊन आलोय.
नाही नाही नाही, खरं खरं
हा
हा.
नाही.
मूर्तीमध्ये फॉलो करून आला तर शंभर रुपये अजून डिस्काउंट आहे तुमच्या चॅनलवर.
हम्म.
ओ हो, अरे वा, हे खूप सुंदर सांगितलं.
एट नाईन्टी नाईन आहे
हो.
अ, जर तुम्ही आमची व्हिडिओ बघून किंवा रील बघून येत असाल
हा मूर्तीसाठी.
हम्म.
तर हे तुम्हाला अजून शंभर रुपये कमी करून देणार आहे या मूर्तीवरती. बघून घ्या, जर तुम्ही त्यांना व्हिडिओ दाखवलात तर ते तुम्हाला नक्की शंभर रुपये कमी करून देणार आहेत.
एट नाईन्टी नाईन.
एक हा पण आहे जे आमची मो सिंहासन मध्ये बसलेले, त्यांचे मुद्रा पण आहे पाठी, तुम्ही बघू शकतात.
हो, सिंहासनावर बसलेले आहेत. हो बरोबर.
म्हणजे ह्यांचे जे प्रीमियम फिनिशिंग आहे, अजून ते गोल्ड चैन दिसत असेल तुम्हाला, ते त्यांचा एक रुतबा दाखवत आहे.
हो हो बरोबर बरोबर. रुबाब दाखवतोय अर्थात.
हा
अ, खूप सुंदरच आहे ही.
हा हा ह्यांची दक्षिणा ma'am only seven ninety nine.
अ, काय ह्याची दक्षिणा म्हणू? अरे वा, अ, खरंच आश्चर्य वाटतंय मला ह्यांच्या किमती जाणून, कारण की बाहेर याच्या खूप किमती आहेत.
हो, म्हणजे सेवन नाईन्टी नाईन हा भरपूर खरंच. हा
अ, खूप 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 कमी किंमत आहे यांची.
हम्म हो.
सुंदर आहेत आणि
अजून एक असं आपलं हे पण एक दाखवतो, हे बघा, एक असं उभा आहे, उभे विथ त्यांचे ते तलवार सोबत.
उभे आहेत. हो बरोबर. हो बरोबर बरोबर.
हा एक हा पण आपल्याकडे दहा इंचचा आहे. हे तुम्ही बघू शकतात कसं ते त्यांचे म्हणजे तलवार पकडून हे उभा आहे, त्यांचे ते राज्य हा रुबाब जाणवतोय.
हो हो, त्यांचं रुबाब जाणवतो ह्या ह्या मूर्तीमध्ये.
हे पण आपल्याला मात्र नाईन नाईन्टी नाईन ला येऊन जाणार.
अरे वा, खूपच खूपच कमी प्राइस आहे.
हो, खूपच.
अ, मूर्त्या पण खूप युनिक आहेत. तुम्ही बघाल ना तर सगळ्याच मूर्त्या वेगळ्या वेगळ्या आहेत.
हम्म
काम खूप सुंदर केलेलं आहे प्रत्येक मूर्तीवरती आणि किंमत तर अ, कामाच्या मानाने खूप खूप कमी किंमत आहे.
हम्म म्हणजे अशा हम्म, किंमत हम्म म्हणजे असं कस्टमरना पण नाही वाटाय की मी एकाच ह्याच्यामध्ये आपल्याकडे एवढी व्हेरायटी आहे की कस्टमर पण बघून त्या म्हणजे गो हा की कुठली घेऊ आणि कुठली कसं काय.
खूप कमी किंमत आहे. सुंदर. हो, खरंच गोंधळात पडाल तुम्ही की कुठली मूर्ती घ्यावी. नाही नाही बरोबर.
अजून आपल्याकडे ह्याच्यामध्ये एक भक्ती शक्ती आहे, हे सर्वात आमचे एक हे पण बेस्ट आर्टिकल आहे.
हो हो.
तुम्ही वजन ह्याचे बघा किती हेवी आहे ऍक्च्युली.
ओ अ, बापरे, खरंच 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 वजनदार आहे.
आणि हा हो, आणि तुम्ही याचे बघू शकता हे कसं ऐकतात ते त्यांचे ते काहीतरी ते म्हणतात त्याचे, हा ते त्यांचे पाठ शिकवतात ते त्यांना.
नाही नाही, सुंदर. बघा, अ, भक्तिशक्ती म्हटल्याप्रमाणेच मूर्ती पाहिल्यावर भक्तिशक्ती जाणवेल अशी मूर्ती आहे ही.
आणि हे पूर्ण असे हेवी आर्टिकल आहे. हा हो हो आणि
खरंच सुंदर. अ, काय वर्णावं आता त्यांना, तुम्ही सांगा. खूप सुंदर आहे. काय बोला त्याची दक्षिणा?
हा आणि ह्यांची दक्षिणा तुम्ही एक गॅस करा तुम्ही, आणि गॅस केला तर हा मूर्ती तुम तुम्हाला म्हणजे फ्री करून टाकणार.
ऍक्च्युली गेस करणं कठीण आहे, कारण की मी वेगळंच सांगते आणि त्याच्या खूप खूप कमी किंमत असत.
हो. <laughs> हो,
तीन एक हजार तरी असेलच.
तीन एक हजार नाही मॅम, हे मात्र five ninety nine rupees, five ninety nine rupees दक्षिणा आहे यांची.
बापरे, हे हे शॉकिंग आहे.
<laughs> हो ऍक्च्युली मॅम हो, किंमत कमी आहे.
म्हणजे हे खरंच अ, खूप सुंदर आहे हो. आणि याची क- किंमत तर त्या मानाने खूपच कमी आहे, खूपच कमी आणि वजनदार आहे ही खरं तर.
हो, तुम्ही स्वतः हातात बघितलंय आणि तुम्ही स्वतःचे फीडबॅक पण देतात ते, तर हे आपले युजर व्ह्युअर्सला पण ते वाट दाखवेल.
नाही खरंच. नाही नाही, खरं खरं तुम्ही खरंच येऊन ही मूर्ती पहा की तुम्हाला विश्वास नाही बसणार की एवढी कमी किमतीची असेल करून.
हम्म हम्म अजून आता हे छोटी मूर्ती ह्याच्यामध्ये एक असं राजगद्दीवर यांचे हे असे हे बघा, सिंहासनावर बसलेले त्यांच्यावरती छत्री आहे, जे आपला रायगड मध्ये पण त्याचे स्थापना केलेले सेम असं तुम्ही बघू शकतात.
हो हो, सिंहासनावर बसलेले आहेत. हो हो, सेम सेम आहे. हो,
हे आपल्याला बारा इंच भेटणार. याची जे किंमत असते आपल्याकडे दक्षिणा हे बाराशे रुपये आहे. म्हणजे जे तुम्ही बघू शकतात.
बाराशे खूपच कमी आहे ही.
हो
बाराशे किंमत म्हणजे खूप सुंदर आहे.
हम्म खूप खूप.
म्हणजे जे तुम्ही फिनिशिंग बघता ते जे ज्यांना जे देणार ते छत्रीची बी पण फिनिशिंग आणि ते गोल्ड रिबीन वगैरे काम केलेलं असतं ते एक.
खूप सुंदर आहे. हो. हो, तुम्ही काम केलेलं आहे सर्व त्याच्यावरती. ही लेस लावलेली आहे, असं नाहीये की कलर केलेला नाहीये, हे लेसचं काम आहे.
हो. हो. प्रॉपर.
पूर्ण हेवी पॉलिरेझिन मटेरियल छत्री सुद्धा.
खूप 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 सुंदर आहे.
हम्म. आणि जे छत्री आहे सुद्धा तो पण वॉशेबल आहे. असं नाही काय ते एक आर्टिकल आम्ही वेगळं लावून दिलाय, पूर्ण प्रॉपर वॉशेबल आहे.
नाही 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 अच्छा, सर्व वॉशेबल आहे.
आणि जे हा रॉड वगैरे लावून म्हणजे ते तुम्ही दरवर्षी तुम्ही ह्यांचे ते स्थापना करू शकतात वॉश करून प्रॉपर.
अरे वा, अरे वा, खूप सुंदर.
अजून असंच हा एक ही पण आहे, ही आपल्याकडे
ही बघू ना, ही खूप सुंदर वाटते. वा,
वारकरी सेट.
वारकरी सेटचे एक अर्धा मॉडेल आहे, असं काहीतरी भेटणार तुम्हाला.
अरे वा, हो हो हो. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यतिरिक्त सरी जर तुम्हाला मूर्त्या हव्या असतील तर त्या सुद्धा ह्यांच्याकडे आहेत. अ, मला ही एक खूप सुंदर वाटली म्हणून मी बघते. अ, काय बोललात ह्याची किंमत?
हा, ह्यांची किंमत पण फाईव्ह नाईन्टी नाईन आहे फक्त.
खरं खरंच आश्चर्याचे धक्के आहेत.
हो खरं आश्चर्य.
<laughs> एवढी सुंदर मूर्ती, एवढी वजनदार मूर्ती एवढ्या कमी किमतीमध्ये, वा खूप छान.
हम्म. अजून आता हे तर तुम्ही पाहिला आणि ह्यांचा एक हे पण तुम्ही बघू शकता पूर्ण वारकरी सेट.
हो. अरे वा, अच्छा, हो, विठू माऊली आणि हो.
हे तुम्हाला वा- विठी माऊली सुंदर ते ध्यान हे तुम्हाला पूर्ण ह्यांचे जे एक अ, ते सेट आहे आणि जे एक रूप आहे आणि जे फिनिशिंग आहे तुम्ही बघू शकता ते कसा प्रॉपर फाईन आहे आणि जे वजन वगैरे आहे जे जाणवतात.
बापरे, ही नाही नाही, खरंच खूप सुंदर आहे. ते जाणवतंय मला, वजन मला जाणवतंय, कारण की ते मी हातात घेतलंय.
हो. <laughs> हो. हो.
खरंच खरंच खूप छान आहे. त्याच्यावरती लिहिलेलं सुद्धा आहे छान असं.
आणि सु हा सुंदर ते ध्यान ते प्रॉपर ते लिहून ते असं नाही की स्टिकर वगैरे लावलेलं आहे, ते प्रॉपर ते लिहून दिलेलं आहे की हे पण नाही गाय म्हणजे मी निघणार नाही प्रॉपर.
हो. नाही नाही, हो. नाही निघणार नाही ना, बरोबर. काय ह्याची?
आणि ह्यांची दक्षिणा मात्र वन थ्री डबल नाईन, तेराशे नव्याण्णव रुपये ह्यांची दक्षिणा आहे.
बापरे, खूप खूप कमी आहे.
आणि कमी तर आहे आणि जे डिमांडेड ह्यांची पण डिमांड भरपूर आहे मार्केटमध्ये.
अच्छा.
तुम्ही कसं सिंहासन आहे हे आपल्याला चौदा इंच आहे. हो, हे पूर्ण चौदा इंच आहे.
बापरे, खूप हेवी आहे.
हे तुम्हाला म्हणजे ह्यांचे फिनिशिंग तुम्ही बघा, या मूर्तीमध्ये तुम्ही फिनिशिंग बघू शकता.
अच्छा. हो, तुम्ही जवळून पाहाल.
आणि ह्याचे जे हेवी म्हणजे ते क्लिअरिटी आहे सगळ्या मूर्तीवर सेमच आहे.
नाही, खरंच खरंच छान आहे.
हम्म. आणि ह्यांची दक्षिणा मात्र तुम्हाला वन ट्रिपल नाईन, एक हजार नऊशे नव्याण्णव ह्यांची दक्षिणा आहे.
अरे वा,
तुम्ही येणार आणि बघणार आणि घेणार.
खूप खूप छान.
फक्त थ्री स्टेप्स आहे आपल्याकडे घ्यायचे ओनली.
नाही नाही, नक्कीच. ओके.
आमच्याकडे सर्व मूर्तीवर असे बारकोड असतात.
हम्म.
असं नाहीये की आम्ही कोणाला वेगळा रेट देतो आणखी कोणाला नाही.
हम्म.
छोटे तुमचे घराचे छोटे मुले येतात ना, मुले तो पण सुद्धा येऊन Shopping करून जाऊ शकतात.
हम्म.
ओके, म्हणजे बघा असं काही नाहीये की किमतीमध्ये तुम्हाला काही गफलत होणार नाही. ते बोलतायत त्याच किमतीमध्ये मिळतील, कारण की प्रत्येक मूर्तीवरती बारकोड आहे.
हम्म.
त्यामुळे असं नाहीये की आता आम्ही तुम्ही वेगळी किंमत सांगितली आणि आता वेगळी देताय, असं अजिबात होणार नाही. हे त्यांनी सुद्धा क्लिअर केलेलं आहे.
हम्म.
मी सुद्धा तुम्हाला परत सांगते की बारकोड आहे प्रत्येक मूर्तीवरती, जी किंमत आहे त्याच किमतीला मिळतील तुम्हाला.
ते जे खरोखर शिवभक्त असणार ते समोरून ब- हे म्हण- म्हणजे ते बघता आणि ते त्यांचे ते गूजबम्प, जे गूजबम्प येतात ते येणार आणि ते असं येऊन जाणार प्रॉपर.
बघता क्षणी त्यांना आवडेल. हो हो, भान हरपेल. बरोबर बरोबर बरोबर. खरंय खरंय. नाही नाही, खरंच. अ, तीच मूर्ती कशाला, कुठलीही मूर्ती बघाल ना तुमच्या इकडली तर तेच कनेक्ट व्हायला होईल आपल्याला, अगदी तसं आहे.
हो, म्हणजे तेच म्हणतोय, फिनिशिंग अजून ते.
आता कसं आहे की आपण छोटी छोटी मूर्ती पाहिला, तो पहिला स्टेप होता.
हम्म
आता आमच्या मूर्त्या मोठी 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 अजून मोठ होऊन जातात आहे.
हो हो, बरोबर
हम्म
तो तिकडे पण आता हा झाला.
बरोबर.
आणखी हा या वर्षाची आमची सर्वात अ, मो- लोकप्रिय मूर्ती आहे.
अ, ही एक दाखवा.
हा
हा,
ओ, अरे वा, खूप सुंदर आहे.
छत्री मॉडेल आहे,
ह्याच्यामध्ये तुम्हाला एक एल ई डी लाईट पण दिसत असेल, जे
लाईट सोबत आहे,
हो हो
प्रॉपर फाईन आणि जे छत्रीमध्ये ते घुंगरू वगैरे लावून ते त्यांचे जे मान अजून ते प्रीमियम दिसत आहे, तुम्ही बघू शकता.
हो हो. नाही नाही.
टॉप क्लास फिनिशिंग मध्ये आहेत. यांचे प्राइस लाईट सोबत दोन हजार सहाशे नव्याण्णव रुपये आहेत.
हो
हा,
आणखी विदाऊट लाईट हवा आहे, कारण की कस्टमरच्या घरामध्ये कधी कधी ना लाईट फोकस समोरून
हो हो, बरोबर
हो.
असतात, तर त्याच्यासाठी विदाऊट लाईट मॉडेल दोन हजार चारशे नव्याण्णव रुपये मध्ये आहेत.
बरोबर.
अजून मोठी मूर्ती आहेत तशा आमच्याकडे.
मूर्त्या. अरे वा, खूप छान आहेत.
अजून हा मूर्ती पण तुम्हाला दिसेल, हे ढाई फुटाची आहे, अडीच फुटाची.
हो, अडीच फुटाची. हा, काय याचं आपण म्हणूया,
हो, ह्यांचे जे फिनिशिंग आहे तुम्ही सुंदर आहे आणि जे गोल्डन फिनिशिंग आहे ते त्यांचे सिंहासनचे प्रॉपर तुम्हाला दिसत असेल.
खूप सुंदर वाटतंय ते. हो हो.
हा, आणि ह्यांची किंमत तुम्ही ब फक्त विचारा काय असेल ह्यांचे, म्हणजे
याच्या प्राइस आपण व्हिडिओ
नाही अ,
हा नाही सांगणार, व्ह्युअर्स सांगणार.
मध्ये नाही सांगता येणार, तो तुमचे व्ह्युअर्स आहेत तो गेस करणार तुमच्या कमेंट सेक्शन मध्ये,
ओके. <coughs>
हा
कारण की सर्वांचे रेट आम्ही अ, दक्षिणा आहे तो सांगितलाय.
ऍक्च्युली
हा,
ते जो रेट सांगितला आणखी अगर अ, त्यांचा रेट
if if
हो.
बरोबर झाला तर त्यांना एक काहीतरी एक अजून डिस्काउंट अजून देणार आपण
एक डिस्काउंट किंवा एक सरप्राईज गिफ्ट त्यांच्या त्यांना आम्ही करणार.
ओ,
परचेस सोबत,
अरे वा.
हो.
म्हणजे ह्यांनी सांगितलंय, आता जी मी मूर्ती दाखवली तुम्हाला त्याची जर तुम्ही बरोबर किंमत ओळखली तर तुम्हाला
हम्म. कमेंट सेक्शन मध्ये गेस करा आणि if इफ तुम्ही प्रॉपर गेस केला तर तुम्हाला एक सम म्हणजे तुम्हाला समोरून आमच्याकडून एक मेसेज येणार, त्या मेसेजमध्ये तुमचे प्रॉपर कॉन्टॅक्ट घेत घेणार आम्ही आणि तुम्हाला एक प्रॉपर एक गिफ्ट म्हणजे आमच्याकडून
purchase करताना.
ओके गिफ्ट मिळेल का?
सरप्राईज गिफ्ट भेटणार.
अरे वा.
हो.
अ, हे नक्की प्रयोग करण्यासारखं आहे, कारण की ह्यांनी सांगितलंय तुम्ही गेस करा.
हां.
जर तुम्ही बरोबर गेस केली, कमेंटमध्ये सांगितलं तर त्या- ते तुमचा कॉन्टॅक्ट घेऊन तुम्हाला काहीतरी रिटर्न गिफ्ट मध्ये नक्की देणार आहेत.
आणि
त्यामुळे बघा प्रयत्न करून जमतंय का बरोबर.
आणि हे असं फेक नाही, म्हणजे आम्ही आमच्या चॅनलवर दाखवणार पण प्रॉपर करून आणि आमच्या चॅनलवर पोस्ट पण करणार.
ओके, म्हणजे हे काही फसवणुकीचं नाही काम आहे. ह्यांचं पण ऑफिशियल पेज आहे, हे नक्कीच तुम्हाला त्याचा फीडबॅक वगैरे घेणार, दाखवणार.
हो.
बघा जमतंय का गेस करून. आताची तर तुम्ही मूर्ती पाहिलीत, त्याची तर अ, किंमत किंवा दक्षिणा तुम्ही गेस करणार आहात, ते कमेंटमध्ये तुम्ही मला सांगणार आहात.
हम्म.
आता आपण बघूया ह्याचं काय दक्षिणा आहे.
एक हा आहे श्रीमंत योगी, तुम्ही हातात उचलून बघू शका.
बापरे, <laughs> खूप खूप.
ते तुम्ही प्रॉपर ते ह्यांना हे करू म्हणजे हेवी त्यांची प्रॉपर डिटेलिंग दाखवतोय.
ही पाच एक किलो तरी नक्कीच असेल. हो, नक्कीच नक्कीच.
खूप खूप छान आहे.
म्हणजे तुम्ही पाच मिनिटं की हातात घेऊन उभा राहिला तर प्रॉपर ते.
नाही नाही खरंच वजनदार आहे ती.
हम्म.
काय याचं दक्षिणा बोलू शकतो आपण?
ह्यांचे दक्षिणा मात्र two four double nine.
Two four double nine.
हो, टू फोर डबल नाईन मध्ये म्हणजे ह्यांचे जे दक्षिणा आहे मात्र तेवढेच आहे.
बापरे, खूप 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 कमी आहे, कारण की ती एवढी सुंदर आहे आणि एवढी वजनदार मूर्ती आहे, त्या मानाने प्राइस खूप कमी आहे हो, खूपच.
हम्म. आणि हो, मुंबई अंधेरीमध्ये.
तोही सुद्धा मुंबई अंधेरीमध्ये. असं नाही की आपण मुंबईच्या बाहेर कुठे फॅक्टरीमध्ये आहेत, आमच्या स्वतःच्या फॅक्टरीमधून प्रोडक्ट येतात. कस्टमरच्या रिक्वायरमेंट असाल की माझ्याकडे हा एक मूर्ती आहे, त्यांच्या दोनशे अडीचशे तीनशे पीसेसच्या रिक्वायरमेंट असाल तर आम्ही त्यांना तो मूर्ती बनवून सुद्धा देणार.
अच्छा,
हम्म.
अरे वा. इथे अजून एक असं वैशिष्ट्य आहे की जर तुमच्याकडे कोणती मूर्ती असेल आणि जर तुम्हाला त्याच्यामध्ये जास्त क्वांटिटी पीस पाहिजे असतील तर तुम्ही यांना सांगू शकता. सेम मूर्तीचा फोटो किंवा मूर्ती आणून दाखवली तर ते तुम्हाला अ, जा- कमीत कमी दोनशे मूर्तीच्या पुढे ऑर्डर घेतात. ते ते सेम ॲज it is तुम्हाला बनवून देणार तशाच मूर्त्या. दोनशे पासून तुम्ही पुढे किती पण ऑर्डर देऊ शकता. अ, आतापर्यंत आपण सर्व मूर्त्या पाहिल्यात. ह्यांच्याकडे महाराजांच्या व्यतिरिक्त सुद्धा अ, इतर मूर्ती आहेत, जसं की गणपती बाप्पाच्या आहेत, श्री स्वामी समर्थांच्या आहेत, अ, बऱ्याच मूर्ती आहेत. अ, काय वर्णावं मी तरी, भरपूर आहेत, पण सगळं एका व्हिडिओमध्ये दाखवता येत नाहीये किंवा सगळ्यांच्या एका व्हिडिओमध्ये किमती सांगता येत नाहीये, त्यामुळे फक्त मी तुम्हाला ह्याच मूर्त्या सांगितल्या. आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या फ्रेम्स सुद्धा यांच्याकडे आहेत, तर त्या जाणून घेऊया काय किंमत आहे. तर मी बोलली त्याचप्रमाणे आपण मूर्त्या पाहिल्या, आता फ्रेम पाहूया. अ, सुरुवात काय आहे, किती किमतीपासून सुरू आहे फ्रेम?
आपल्याकडे फ्रेमचे जे स्टार्टिंग रेंज आहे हे मात्र वन फॉर्टी नाईन आहे. तुम्ही बघू शकतात असे जे फ्रेमची स्टार्टिंग आहे तुम्ही बघू शकतात.
हो,
हे वॉटर वॉटर रेजिस्टंट फ्रेम आहे.
अच्छा, म्हणजे पाणी लागलं तरी काय प्रॉब्लेम नाहीये.
ह्याच्यामध्ये आपल्याला हा पाणी लागलं तरी पण प्रॉब्लेम नाही. ह्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे जे प्रिंट आहे ते भेटणार आणि हे जे फिनिशिंग आहे तुम्ही बघू शकतात, छान आहे.
हो, खूप छान आहे, खूप छान आहे.
आणि ओनली
फक्त वन फॉर्टी नाईन ला आहेत. आणि ह्या तर मी एक दोन दाखवलं, खूप साऱ्या प्रकारच्या आहेत त्यांच्याकडे, बघू शकता.
हम्म हम्म
खूप छान आहे, क्वालिटी पण चांगली आहे, प्लस पाणी लागलं तर काय इश्यू नाहीये.
हम्म जे जे फ्रेमची मॅम स्टार्टिंग प्राइस आहे आपल्याकडे फक्त वन फॉर्टी नाईन.
अ, अजून
मार्केटमध्ये ते फ्रेम सुद्धा तुम्हाला तुम्ही घ्यायला गेले तर ते तीनशे पर्यंतच भेटणार, पण आमच्याकडे जे फ्रेम स्टार्टिंग आहे ओनली वन फॉर्टी नाईन.
हो हो बरोबर.
मग असे गोल्डन प्रिंटमध्ये आहे, हे गोल्डन, हे तुम्ही बघू शकता गोल्डन बॉर्डर, हे आपल्याला वन नाईन्टी नाईन मध्ये भेटून जाणार.
हो, फ्रेमिंग गोल्डन आहे. हो, अरे वा, खूप छान.
आणि हो
गोल्डन.
बारा अठराची साईज आहे. आणखी हा प्रिंट आपण क- क- देसाल, हा स्पार्कल प्रिंट आहे, नॉर्मल प्रिंट नाही आहे. हा प्रिंट आहे ना स्पार्कल आहे,
अच्छा,
हम्म
आतमध्ये तुम्हाला स्पार्कलिंग दिसत असेल.
हम्म सर्व फ्रेम मध्ये
सर्व फ्रेम आमच्या one forty nine one ninety nine सर्व मध्ये जो प्रिंट आहे तो सर्व स्पार्कल ग्लोसी प्रिंट आहे.
हो, आणि खूप छान आहेत हा फ्रेम, गोल्डन प्लेटेड वगैरे आहेत.
म्हणजे मनात मनात राहील अशी प्रिंटिंग आहे.
हो, नाही खरंच खरंच.
आणि एक असं पण तुम्हाला बघायला दिसेल
हो, दरबारातली
कोरोनेशन ऑफ Shivaji Maharaj.
दरबारात. हो,
खूप खूप छान. अ, सर्व वन नाईन्टी ला आहेत या,
हे मात्र हो वन नाईन्टी नाईन रुपीजला फक्त आहे असे.
म्हणजे स्वस्तात मस्त अशा आहेत या.
आणि अशामध्ये आ- म्हणजे ज्या हे तर झाले मीडियम फ्रेम, आणि ज्यांना पाहिजे की आम्हाला म्हणजे मोठा फ्रेमिंग एरिया आहे पण त्यांच्यासाठी पण आपल्याकडे आहे.
हो बरोबर, मोठ्या फ्रेम. हो हो,
अशा तुम्ही बघू शकता हे बत्तीस बाय चौतीसचे फ्रेम आहे.
अरे वा,
हे तुम्ही म्हणजे देऊ शकता कोणाला गिफ्ट वगैरे पण.
अरे वा,
आणि जे हे क्वालिटी पण त्याचे सेम आहे तसेच आहे आणि ते प्रॉपर बॉर्डरिंग वगैरे एकदम फिनिशिंग आहे.
खूप छान आहे, खूप खूप छान आहे.
हे मात्र फाईव्ह नाईन्टी नाईन पर्यंत स्टार्ट आहे आपल्याकडे.
अरे वा,
फाईव्ह नाईन्टी नाईन पर्यंत असे मोठे फ्रेम तुम्हाला भेटून जाणार. हम्म.
खूप खूप कमी किंमत आहे.
हो हो जे मार्क हा यांच्यामध्ये अजून तुम्हाला दाखवून देतो.
फाय नाईन्टी नाईन ला एवढी मोठी फ्रेम, वा खूप छान. ह्याच्यामध्ये अजून काय एखाद दुसरी दाखवाल का?
हे एक अशी मध्ये आहे, अशी दाखवतो.
हो,
हे बघा, एक अशी आहे, जय भवानी जय शिवाजी, अशी काही एक श्रीमंत योगीमध्ये फ्रेम तुम्हाला भेटून दिसेल.
वाव, खूप छान आहे, खूप छान आहे.
हो, आणि जे तुम्ही प्रॉपर जे फिनिशिंग, हो फाईव्ह नाईन्टी नाईन पर्यंत तुम्हाला भेटून जाणार.
तुम्ही जवळून बघाल ना, खूप मस्त आहे. ही पण फाय नाईन.
हो, अजून एक तसंच मध्ये तुम्हाला दाखवतोय.
काय पाहिजे अजून? हा,
हे जे तुम्ही छोटे मध्ये बघितलेले, आता ते तुम्ही तसे मोठे मध्ये बघून घ्या.
दरबारातली आहे ना. वा, खूप खूप खूप, हा जवळून डिटेलिंग कळते प्रत्येक गोष्टीची.
जे फिनिशिंग आहे, जे म्हणजे हा जवळून डिटेलिंग तुम्ही एक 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 एकेकांचा जे फेस तुम्हाला दिसत असेल प्रॉपर डिटेलिंग मध्ये दिसत आहे. आणि जे जे म्हणजे काही आपण बोलू ह्यांच्या बघून, हा
खरंच नाही नाही, खूप सुंदर, म्हणजे प्रत्येक असं बारक बारकाव्याने काम केलेलं आहे.
हम्म हो
डिटेलिंग कळते आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये. आणि एवढी मोठी फ्रेम फक्त फाय नाईन्टी नाईन ला, म्हणजे मला नाही वाटत मार्केटमध्ये अजून कुठे अशा कमी किमतीमध्ये मिळत असतील करून.
हो हो हा
खूप छान, खूप छान.
हम्म. अजून पण आपल्याकडे भरपूर म्हणजे वेगवेगळी रेंज आहे, तुम्ही दा- बघू शकता क्वांटिटी मध्ये आहे.
ओके, अजून एक एक आपण छोटी बघितली, मोठी एक मिडियम मीडियम साईज बघूया.
हो, मीडियम साईज मध्ये पण आहे आपल्याकडे. असं एक आहे, हे बघा, मीडियम साईज मध्ये अशी फ्रेम तुम्हाला भेटून जाणार मात्र टू नाईन्टी नाईन.
अरे वा,
Two ninety nine मध्ये म्हणजे तुम्ही जे बजेट येत आहे घेऊन या, म्हणजे आपल्याकडे मूर्ती पण भेटून जाणार, फ्रेम पण भेटून जाणार.
हा, आणि फ्रेम सुद्धा आहेत कमीत कमी मध्ये.
म्हणजे तुमचे जे फ्रेम म्हणजे बजेट तुम्ही काहीच घेऊन या, तुम्हाला राजे राजांना काहीतरी द्यायचं आहे तर तुम्ही देऊ शकता.
हो, खरं खरं खरं, खूप खूप सुंदर आहे.
हे बघा, ह्यांच्यामध्ये पण तुम्हाला मी दोन तीन चार प्रिंट जेवढे आपल्याकडे तेवढे तर दाखवू नाही शकतो, पण तरी पण जे पॉसिबल आहे ते दाखवतोय.
हे तर छान लिहिलंय. हो, नाही खरंय, तेच सर्व फ्रेम आपण एका व्हिडिओत नाही पाहू शकत पण.
हे बघा, हे बघा, एक हा पण आहे, एक अशामध्ये पण भेटून जाणार आणि एक असा पण आहे, जय संभाजी.
अरे वा, खूप छान. ह्यांचं काय बोलत प्राइस तुम्ही या?
ह्यांचे प्राइस मात्र two ninety nine, दोनशे नव्याण्णव पर्यंत तुम्हाला हे भेटून जाणार.
two ninety nine ला. ह्या फक्त टू नाईन्टी नाईन ला आहेत.
हा, मीडियम साईज.
खूप छान आहे, मीडियम साईज आहे याची. खूप सुंदर, खूप सुंदर.
हो,
म्हणजे थोडक्यात काय की यांच्याकडे कमीत कमी दीडशे पासून ते जास्तीत जास्त सहाशे सातशे
हम्म सहाशे सातशे रुपये मध्ये फ्रेम भेटून जाणार.
सहाशे ते सातशे रुपयामध्ये फ्रेम मिळून जाईल.
हो, फ्रेम मिळून जाईल, बऱ्यापैकी मोठा आहे.
ते पण बऱ्यापैकी मोठ्या सायझेस मध्ये आहे.
हम्म हम्म
पाणी लागलं तर काही प्रॉब्लेम नाही. गोल्डन प्लेटिंग वगैरे केलेलं आहे, चांगली क्वालिटी आहे.
हम्म.
तसं म्हणजे तेच, जर तुम्ही जर मूर्त्यांसाठी आला असाल तर एखादी फ्रेम पण तुम्हाला नक्कीच आवडेल, एवढ्या सुंदर आहेत त्या. तर आपण मम्मा चॉईस या दुकानामध्ये पाहिलं की महाराजांच्या रिलेटेड मूर्त्या आणि फ्रेम पाहिल्यात. तर प्रत्येक मूर्तीचे डिटेलिंग वगैरे खूप सुंदर आहे, स्वस्तात मस्त. म्हणजे मुंबई महाराष्ट्र म्हणावं का, कारण की एवढं स्वस्तात तर कुठे मला वाटत नाही मिळतील करून. एवढ्या कमी किमतीमध्ये यांच्याकडे मूर्त्या आहेत. आणि मेन म्हणजे तुम्ही ह्यांना ऑर्डर देऊ शकता. जास्तीत जास्त प्रमाणात घेणार असेल तर ते त्यांची ऑर्डर दिली जाते, पोहोचवू शकतात तुम्हाला. ऑनलाईन घेण्यापेक्षा मी तर तुम्हाला मागाशीच म्हणाले की जवळून बघाल, आवडेल तुम्हाला मूर्त्या, प्रत्यक्षात खूप सुंदर आहेत.
अ, अगदी भाव मनात उतरावा इतक्या सुंदर आहेत. त्यामुळे नक्कीच एकदा भेट द्या. फ्रेमिंग सुद्धा खूप स्वस्तात मस्त आहे, म्हणजे अगदी हजार रुपयाच्या आतमध्ये तुम्हाला फ्रेम सुद्धा मिळतील. तर त्याही आपल्या बजेट प्रमाणेच आहेत. तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला मूर्तींपैकी कोणती मूर्ती किंवा फ्रेम काय आवडलं ते कमेंट करायला नक्की विसरू नका. त्याचप्रमाणे आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.